शेंबाळपिंपरी येथे 6 कुख्यात दरोडेखोरांना पोलिसांमार्फत सिनेस्टाईल चारही बाजूने घेरून अटक. आत्ताची सर्वात मोठी बातमी. दारव्हा या ठिकाणी भर दुपारी 1 वाजताच्या सुमारास दारव्हा शहरातील गजबजलेल्या राम मंदिर परिसरातील किराणा व्यापारी गणेश काळबांडे यांच्या घरी नांदेड येथील रहिवासी असलेले दरोडेखोरांनी महिलाचे हात तोंड बांधून धाडसी चोरी करून बोलेरो वाहनातून दरोडेखोर पसार झाले होते. या दरोडेखोरांना आज दिनांक 25 मार्च 2025 रोजीच्या दुपारी अंदाजे 2:30 ते 3 वाजताच्या सुमारास सुमारे 5 किलोमीटर पाठलाग करून शेंबाळपिंपरी येथील पेट्रोल पंपाच्या मागील शेत शिवारामध्ये सिनेस्टाईल चारही बाजूने पोलिसांमार्फत घेरून या दरोडेखोरांना अटक करण्यात आली आहे. प्राथमिक माहितीप्रमाणे हे दरोडेखोर शेंबाळपिंपरी येथे आले होते. यांना शेंबाळपिंपरी येथे पोलीस दिसताच दरोडेखोरांनी तेथून पळ काढला. या दरोडेखोरांमध्ये 7 जणांचा समावेश असून 6 आरोपी अटक करण्यात आले आहे व 7वा आरोपी हा पसार झाला असल्याची माहिती मिळाली आहे. पोलिसांमार्फत आरोपीचा शोध घेणे चालू आहे. हे सर्व दरोडेखोर नांदेड येथील रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. यांच्याजवळ 2 धारदार कुकरी, अंदाजे 2 बंदूक, काही घबाड आणि एक बॅग, त्याचप्रमाणे चारचाकी स्कॉर्पिओ वाहन क्रमांक MH 24 BL 6242 यास सुद्धा पोलिसांमार्फत जप्त करण्यात आले आहे. दरोडेखोरांना पकडण्यासंबंधीची कारवाई खंडाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार देविदास पाटील, फौजदार देवानंद कायंदे, सुरेश राठोड, गोपाल पांडे, सुनील हगवणे व गोविंद यांनी केली असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. यावेळी Pusad SDPO Harshvardhan Bije, Darwha SDPO Rajnikant Chilumula, LCB प्रमुख सतीश चौरे यांचेसह pusad विभागातील सर्व पोलीस बळ, RCB पथक, दारव्हा आणि पोफळी येथील पोलीस बळ घटनास्थळी दाखल झाले आहे. लवकरच या घटनेसंबंधी सविस्तर माहिती प्रसारित करू. बघत रहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.
अशरफ परवेज खान. हाँ, नाम बता तेरा.
तिथं पहा सर्व.
हाँ,
ही गाडी तिथं घेऊन या म्हणा.
पूरा नाम बता.
पाठीमागे.
महेश रामप्रसाद.
सर, एक मिनिट.
हाँ, अशरफ तेरा नाम बता.
अरे मैं हूं ना यहाँ.
अशरफ, अशरफ पूरा,
अरे मैं हूं ना यहाँ.
सर,
अशरफ परवेज खान. कहाँ किससे है? कहाँ से आप? नांदेड़ से. अशरफ परवेज खान नांदेड़ से. तू कहाँ से बेटा? क्या नाम पूरा? महेश रामप्रसाद पिंपरने. तू कहाँ से रे बेटा?
आदर्श बेबी सिंह बिरला बिडला. कहाँ से तू? नांदेड़ से. तू कहाँ से बेटा?
नांदेड़ से.
क्या नाम है तेरा?
कार्तिक.
हाँ?
कार्तिक.
पूरा नाम?
कार्तिक डुमरेश.
कार्तिक. पिताजी का नाम क्या है?
सरनेम डुमरेश.
दुलकशा.
कार्तिक रमेश डुमरेश.
कार्तिक रमेश गणेश श्याम.
नाही.